शेतकरी मित्रांनो, कापूस या पिकामध्ये हिरव्या तुडतुड्यांचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. वेगवेगळ्या कीटकनाशकांचा वापर करून देखील या किडींचं नियंत्रण मिळवता येत नाही आहे. तर यासाठी कोणत्या कीटकनाशकांचा वापर करावा, सोबतच कॉम्बिनेशनमध्ये कोणते घटक घ्यावे जेणेकरून पिकाची वाढ चांगल्या पद्धतीने होईल, पिकांच्या मुळांचा विकास होईल व फळफांद्यांची वाढ झाल्यामुळे उत्पादनात त्या ठिकाणी भर पडेल. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या पिकावरती योग्य कीड नियंत्रण होईल आणि पिकांची वाढ देखील चांगल्या पद्धतीने होईल. तर शेतकरी मित्रांनो, हिरव्या तुडतुड्याच्या नियंत्रणासाठी मार्केटमध्ये इंडोफिलचं सॅफर या नावाने एक कीटकनाशक येतं, त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. जबरदस्त रिझल्ट तुम्हाला हिरव्या तुडतुड्याच्या नियंत्रणासाठी त्या ठिकाणी मिळतील. किंवा तुम्ही
PI कंपनीचं दायनोस या नावाने येणारं कीटकनाशक.
कीटकनाशक येतं त्याचा वापर करू शकता. दोन्हीपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची निवड करून तुम्ही फवारणी घेऊ शकता, ज्याच्यामध्ये तुमच्या हिरव्या तुडतुड्याचं 100% तुम्हाला नियंत्रण मिळेल. सोबतच तुम्हाला पिकाची वाढ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी 19 19 19 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. आणि त्याचबरोबर पिकामध्ये प्रकाश संश्लेषण चांगलं होण्यासाठी, पीक जे काही पिवळं पडले आहे ते चांगल्या पद्धतीने हिरवे होण्यासाठी बायोविटा या टॉनिकचा वापर तुम्ही करू शकता किंवा इतर कोणत्याही सीवीड एक्स्ट्रा घटक असलेल्या टॉनिकचा वापर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पिकावरती जे काही बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होत असतो त्याच्या नियंत्रणासाठी साप या कीटकनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. असं एकत्रित कॉम्बिनेशन करून जर तुम्ही फवारणी घेतली तर जबरदस्त रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतात. आणि मावा किडीचा प्रादुर्भाव जर तुमच्या पिकावरती असेल तर तुम्ही उलाला या कीटकनाशकाचा वापर करू शकता. आणि जर तुमच्या पिकावरती पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जास्त असेल तर तुम्ही डायफेन्थ्रॉन हे घटक असलेल्या कीटकनाशकाचा वापर करून तुम्ही त्या किडीवरती नियंत्रण मिळवू शकता. प्रत्येक किडीसाठी वेगळा घटक घेऊन त्या ठिकाणी फवारणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी 100% नियंत्रण भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशा शेतीविषयक आधुनिक माहितीसाठी Digital Yuva Shetkari YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.